शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देणारं इंडियन ॲग्रोचं इंजिनवर चालणारं ॲटोमॅटिक 3 pasvale कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी खास शेतकरी बांधवांसाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या कोळपणी यंत्राचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर या व अन्य पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. फक्त 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. म्हणजेच 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर तुमची पेरणीची जी पण साईज असेल, 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24, त्या अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही 2 चाकांमधलं आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच लहान मोठ्या साईजच्या पासा लावू शकतात आणि सिंगल, डबल किंवा तीनही पासा लावून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला हवं तसं ॲडजस्टमेंट आपण याच्यामध्ये दिलेलं आहे. तर शेतात अगदी.